सर आजच्या क्रीडा परिषदेमध्ये या राज्यस्तरीय क्रीडा महोत्सव आपल्या विद्यापीठामध्ये होत आहेत त्यामुळं या, त्या या वेगवेगळे वेग आठ प्रकार इथे खेळले जाणार आहेत चार डिसेंबर टू आठ डिसेंबर या दरम्यानच्या कालावधीमध्ये एकंदरीत तीन हजार तीनशे सात खेळाडू पाचशे शहात्तर व्यवस्थापक दोनशे शहात्तर पंच असे सगळे या ठिकाणी इन्व्हॉल्व्ह होणार आहेत आणि टोटल जे आहे चार हजार नऊशे एकोणतीस एवढं संख्या सगळी या ठिकाणी आपल्या पाहुण्यांची येणार आहे त्यांचं सगळं नियोजन आपण पुढचे पाच दिवस करणार आहोत त्यासाठी माझी टीम एकदम अलर्ट मोडमध्ये काम करत आहेत त्याचबरोबर महामहिम राज्यपाल यांच्या वतीनं जे काही नवीन भारत पोर्टल तयार केलेलं आहे का खेळा खेळाडूंना व खेळांना एक वेगळ्या प्रकारची पब्लिसिटी देऊन नुसती पब्लिसिटी देऊन नाही तर समाजापर्यंत हे पोचवण्यासाठी आणि समाजाचा याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट वाढवण्यासाठी हे पोर्टल सुरू केलेलं आहे हा एक नवीन उपक्रम चा, या निमित्ताने केलेला आहे सर याचं उद्घाटन चार तारखेला आदरणीय या राज्याचे क्रीडा मंत्री आदरणीय माणिकराव कोकाटे साहेब त्याचबरोबर माजी मुख्यमंत्री व आत्ताचे खासदार आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब व इतर सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये उद्या चार वाजता या ठिकाणी याच उद्घाटन होणार आहे क्रीडा महोत्सवामध्ये खर्चाचं नियोजन महामहिम राज्यपाल यांच्या कार्यालयाकडनं आम्हाला काही गाईडलाईन्स आलेल्या असतात या खर्चासाठी त्यांची एक कमी समिती असते आणि त्या समितीच्या मार्गदर्शनाखाली कुठल्या हेडला किती खर्च करायचं ह्याचं सगळं ठरलेलं असतं आणि त्याप्रमाणे त्याचं नियोजन झालं आपल्या विद्यापीठाचे एकशे साठ खेळाडू या ठिकाणी पार्टिसिपेट होणार आहेत या आठही क्रीडा प्रकारामध्ये त्यांची राहण्याची वगैरे व्यवस्था काय या का सगळ्यांचं आपण केटरिंग पासून तर रात्री डिनर पर्यंत यांना सगळ्यांची व्यवस्था विद्यापीठामध्ये केलेली आहे त्यांना हॉस्टेल वेगवेगळी हॉस्टेल आपण आदरणीय बाबाजी जे काय आपले आहेत गुरुद्वाराचे मुख्य बाबा बलविंदर सिंग ह्यांनी आपल्याला काही त्यांची गुरुद्वाराची जी काही राहण्याची जागा आहे त्या उपलब्ध करून दिल्या त्याचबरोबर विद्यापीठातील सर्व वसतिगृह अजून काही आपण बाहेरचं घेऊन या ठिकाणी ह्या सगळी चार हजार किंवा पाच हजार जे काही आपल्याकडं लोक आहेत त्यांची राहण्याची व्यवस्था अतिशय व्यवस्थितपणे आणि माझे सगळे प्राध्यापक या ठिकाणी करत आहेत मुलींच्या सुरक्षेसंदर्भात काय मुलीं सुरक्षे समजामध्ये सगळ्या मुली आम्ही विद्यापीठाच्या हॉस्टेलला ठेवलेल्या आहेत त्याला सगळे कंपाऊंड आहेत त्याला सिक्युरिटी लावलेली आहेत तिथे वॉर्डन ठेवलेले आहेत त्यांचं गरम पाण्यापासून तर सगळ्या सुविधा पर्यंत त्याची आपण काळजी घेत आहोत आणि पी व्ही सी असतील आमचे प्रकुलगुरू असतील रजिस्ट्रार असतील संविधानिक अधिकारी असतील आमचे व्यवस्थापन परिषदेचे सन्मान्य सदस्य असतील हे सगळे याच्यामध्ये प्राध्यापक व्हॉलेंटियर्स हे सगळं याच्यामध्ये नियोजनामध्ये सहभागी आहे क्रीडा महोत्सवा क्रीडा महोत्सवा संदर्भानं मी एवढं आवाहन करेल का या मुलांना प्रोत्साहित करण्यासाठी जास्तीत जास्त नांदेडकरांनी किंवा इतरांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांचे खेळ पहावेत या ठिकाणच्या सुविधा पाहाव्यात आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी भारत पोर्टलवरनं ऑनलाइन ऑनलाईन पहावं ऑनलाईन सगळे हे क्रीडा प्रकार आम्ही दाखवणार आहोत आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करावं आणि याच्यामधनं व्हॅल्यू एज्युकेशनचे सुद्धा आम्ही धडे देणार आहोत हेही विद्यार्थ्यांनी आत्मसात करावे हा एक संदेश आहे आणि हे जे पोर्टल आहेत मुली सक्षम झाल्या पाहिजेत आणि सक्षम झाल्या तर एक वेगळ्या प्रकारची पिढी निर्माण होईल त्यासाठी ते आम्ही मार्गदर्शन करत आहोत